पुढची बातमी सोलापूर जिल्ह्यातून. Anagar नगरपंचायत निवडणूक प्रकरणी उज्ज्वला थिटेंची याचिका कोर्टानं फेटाळली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार Ujwala Thite यांचा उमेदवारी अर्ज बाद केल्यानं त्यांनी सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. सूचकाची सही नसल्यानं त्यांचा अर्ज बाद करण्यात आला होता. त्या संदर्भात कोर्टातील युक्तिवाद आता पूर्ण झालाय. कोर्टानं Ujwala Thite यांची याचिका फेटाळून लावली.
पूर्ण ते अंतिम त्यांचा जो निर्णय आहे तो आल्यानंतर आता त्याच्यामध्ये हायकोर्टमध्ये जर आपल्याला अपील करता येत असेल तर तो नक्कीच प्रयत्न करेन. आणि हायकोर्टात परतही जर आम्हाला तिथेही अपयश आलं तर पुन्हा सुप्रीम कोर्ट हे आहेच. आणि तिथून जरी नाही म्हणलं तर शेवटी परमेश्वराच्या दरबारात तर आहोतच. आणि तरीही जर 2029 पर्यंत जर आमच्या दोघा मायलेकराचा जीव राहिला तर 2029ला 30ला पुढची असेल इलेक्शन, पण त्यावेळेस 17 जे आता ह्यांनी म्हणतात ना बिनविरोध आले, त्यावेळेस 17चे 17चं पूर्ण नाही पॅनल उज्ज्वला थिटेने लावलं. बरोबर.
Anagar नगरपंचायत निवडणुकीसंदर्भातील Ujwala Thite यांचा अर्ज फेटाळल्यानंतर आता राजन पाटील यांच्या समर्थकांनी जल्लोष केलाय. Anagar नगरपंचायत कार्यालयासमोर भाजपचे माजी आमदार राजन पाटील समर्थकांनी फटाके फोडला, आनंद व्यक्त केला. कोर्टाच्या निर्णयामुळे पाटील समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.